हर. आज आमच्या नर्मदा पायी परिक्रमेचा 89वा दिवस चालू झाला आहे. आज तारीख आहे 6 फेब्रुवारी 2025. आमचा कालचा मुक्काम होता पोखरणी येथे, खिरकियाच्या पुढे पोखरणी आहे, जिल्हा हरदा. आम्ही पोखरणीमधील आश्रम आहे एक, महादेवाचं मंदिर. तुम्हाला मी आश्रम दाखवते. खूप छान आश्रम आहे, नवीन झालेला आहे. आम्ही काल 5-6 जणच होतो, 4-5 जेंट्स आणि आम्ही मम्मी आणि मी माझी. छान आश्रम होता, मोठा हॉल आहे, स्वच्छता आहे, जेवणही छान होतं, टॉयलेट बाथरूमही स्वच्छ क्लीन व्यवस्थित आहे. रोडलाच हायवे टच आश्रम आहे, रोडला आहे एकदम आश्रम. तुम्हाला मी आश्रमाचा परिसर दाखवते. खूप प्रसन्न वातावरण आहे आश्रमाचं, खूप छान. नर्मदे इकडे रोड टच आश्रम आहे. आता हा आहे हॉल. आता मी मागच्या दरवाजाने, पण पुढचे दरवाजा मेन आहे. सर्व गादी, ब्लँकेट, सर्व व्यवस्था. निशुल्क सेवा असते बरं का आश्रमांमध्ये. खूप जणांचा प्रश्न असतो, पैसे द्यावा लागतात का? निशुल्क सेवा असते ही सर्व, जेवण, सर्व राहण्याची व्यवस्था, परिक्रमा. आणि हे आश्रम फक्त परिक्रमावासींसाठीच असतात. साईडनी सर्व गार्डन आहे, रान आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहेत, स्वच्छ आहेत टॉयलेट बाथरूम पण क्लीन आहेत. इकडे टॉयलेट बाथरूमची सगळी व्यवस्था आहे दोन्ही साईडने. किचन आहे, इकडे स्वयंपाक बनवला जातो सर्वांचा. हा हॉल आहे, खूप मोठा प्रशस्त हॉल आहे, झोपण्याची सर्व व्यवस्था आहे. हा आहे प्रशस्त आश्रमाचा परिसर, स्वच्छ सुंदर. समोर गार्डन आहे आणि ह्या हॉल आहे राहण्याचा. आता आम्ही इथून पुढे रोड टच आश्रम आहे, इथून पुढे पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. गोशाळा, इकडे सर्व गार्डन आहे. हा आश्रमाचा परिसर. नर्मदे हर. मोठा परिसर आहे आश्रमाचा. साधना कुटी, नवीनच आश्रम आहे, अजून काम चालू आहे वाटतं. माई की बगिया, हे पहा.
हे पहा, रोडलाच आहे आश्रम. महादेवाची पिंड आहे खूप छानवर. हा सगळा परिसर आश्रमाचा आहे. खिरकियाच्या पुढे 4-4.5 किलोमीटर आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता पोखरणीमधून निघलो आहोत. जिल्हा खंडवा चालू झाला आहे. खंडवा जिल्हा चालू झाला आहे. आता रस्त्यानेच रोडनीच चालायचं आहे, कारण तटमार्ग आता मैया खूप लांब आहे इथून, त्याच्यामुळे रोडनीच चालायचं आहे. पूर्ण हायवे रोड आहे आणि तालुका पण आहे. इथून पुढे ओंकारेश्वरपर्यंत कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. आणि मैयाचं दर्शन आता डायरेक्ट मला वाटतंय ओंकारेश्वरच्या थोडं आधी आणि ओंकारेश्वरमध्ये होईल. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आहोत आत्ता दुपारचं जेवण केलं नर्मदा भवन छनेरा नया हरसूद. हे पहा, महानर्मदा परिक्रमा समिती. इथे आश्रम आहे छनेरामध्ये. टॉयलेट बाथरूमची सगळी व्यवस्था आहे. इकडं जेवणाची व्यवस्था आहे. आतमध्ये किचन आणि हा हॉल आहे झोपण्यासाठी. नर्मदे हर. छान सेवा देतात, खूप छान सेवा देतात इथे. गादी वगैरे सर्व अवेलेबल आहे. आता आमचं जेवण झाले, सर्व आवरले. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत. हे आता बीडगाव आहे. हर. आता आम्ही मुंदीगाव येथे आहोत. मोठा आश्रम आहे, रोडलाच आहे. सेकंड फ्लोअरला हॉल आहे आश्रमाचा. मी वरती उभंच आहे इथे. इकडे आतमध्ये झोपण्याची वगैरे सोय आहे मुंदीगावमध्ये. आमचा एक दिवसाचा प्रवास बाकी आहे. ओंकारेश्वरला आमची उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी जाणं होईल. नर्मदे हर. मी तुम्हाला आश्रम दाखवते. रोडलाच आहे आश्रम. मुंदी गाव आहे, जिल्हा आहे खंडवा. हा खालचा फ्लोअर वरती आलं की स्वच्छ आहे एकदम. हा झोपण्याची जागा आहे इथे आतमध्ये. परत इकडं मला वाटतंय आंघोळीची सोय, बाथरूम वगैरे सर्व आहे. हे पहा, इकडे टॉयलेट बाथरूम सर्व स्वच्छ क्लीन आहे इथे पण. काही ठिकाणी नसतं, काही ठिकाणी असतात सर्व व्यवस्था.
खाली किचन वगैरे सर्व खाली सोय आहे जेवणाची वगैरे. मुंदी गाव आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. श्री सिंगाजी महाराज जन्म. हे सिंगाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे. खूप मोठं स्थान आहे. आम्ही आत्ता इथे आलो आहोत, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देते. जलसमाधी आहे त्यांची. 2061, नाही सॉरी, 2061 वर्ष, 2004 में माँ नर्मदा जलाशय में विलीन. म्हणजे त्यांनी नर्मदा मैयामध्ये पाण्यामध्ये समाधी घेतलेली आहे जय सिंगाजी महाराज यांनी. भव्य दिव्य मोठा परिसर आहे मंदिराचा. हा आहे मंदिराचा परिसर. त्यांनी पाण्यामध्ये समाधी घेतली आहे नर्मदा मैयामध्ये. महंतजी श्री संत सिंगाजी समाधी, संत सिंगाजी महाराज यांची जिवंत पाण्यामधली समाधी स्थळ आहे हे. हा आहे परिसर, पाण्यामध्ये आहे, साईडनी पूर्ण पाणी आहे, तुम्हाला ते पण दाखवते. हे पहा, आहे मंदिराचा परिसर. खूप प्रसन्न वातावरण आहे. त्यांचं समाधी स्थळ आहे. त्यांचं हे असणार आहे तपस्या स्थळ. हे त्यांचं दिसत नाही ना काहीच. हे त्यांचं तपस्या स्थळ आहे, पण दिसत काहीच नाही आतलं. पूर्ण पॅक केले यांनी. खूप खोल आहे, खूप. बघितलं का मम्मी? खूप खोल आहे. काहीच करता येणार. असं आहे, पायऱ्या आहेत त्याला आणि खाली खाली बघ, दिसतंय का? पलीकडे सर्व पाणी आहे. सिंगाजी महाराज जिवंत समाधी स्थळ आहे.